मलाही मंत्रीपद मिळावे, खासदार विशाल_पाटील यांचं वक्तव्य. भविष्यात मी काँग्रेससोबत नाहीतर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. जसे जयकुमार गोरेंना मंत्रीपद भेटले तसे मला देखील पुढे जाऊन मंत्रीपद मिळेल अशी आशा आहे आणि आम्ही पण पुढे जावे अशी आशा आहे, असे खासदार विशाल_पाटील म्हणालेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने सांगलीत डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनात विशाल_पाटील बोलत होते. या अधिवेशनाचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार पडले. सांगलीमधील श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये हे अधिवेशन पार पडले. या उद्घाटन प्रसंगी खासदार विशाल_पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री जयकुमार गोरे हे सांगलीचे जावई आहेत. आमच्या शेजारी गोरेंची सासरवाडी आहे. गोरे पण प्रथम अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले. मी पण आज प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलोय, असेही विशाल_पाटील म्हणाले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
गोरे साहेब, तुम्ही आला आणि ह्या आपल्या सगळ्यांच्यासाठी हा असा फरमान असतो, तो आपण कधी डावलू शकत नाही. आणि ते प्रत्येक वेळेला बोलवतात, ह्या हक्काने बोलवतात, अधिकाराने बोलवतात, प्रेमाने आपलं स्वागत करतात. आणि तुम्ही आज आमच्या सगळ्यांचं प्रेमाने ह्या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल तुम्हाला, तुमच्या सिद्धार्थजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांचं सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे ते त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत, आपल्या जिल्ह्यात आज जपलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर पाच पंचवीस वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल, त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज ह्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री झाला, ग्रामीण विकास मंत्री झाला. त्यामुळे खूप लोकांची सांगली जिल्ह्यात तुमच्याकडे अपेक्षा आहे, त्या अपेक्षेला तुम्ही त्यांना येईल त्या माणसाला आदर देताय, त्यांची कामं पण व्हायला लागली आहेत. त्यामुळे जरी ते मंत्री सोलापूरचे पालकमंत्री असले, सातारा जिल्ह्याचे मंत्री असले, तरी सांगलीकरांच्या दृष्टीनं तुम्ही सुद्धा आमचे पालकमंत्री असल्यासारखंच आम्ही तुमच्याकडे पाहतो आणि त्या पद्धतीने तुम्ही यापुढे काम करत राहाल असं मला पूर्ण विश्वास आहे. पत्रकार संघासाठी, ह्या लोकांसाठी वस्ताद हे खूप दिवस राबतात आणि ही संघटित करणं सोपं नाही, कारण किती जरी आपण म्हटलो पत्रकार एकत्र असले पाहिजे तर ह्यांच्यात जेवढे इगो आहेत वानखेडे साहेब एकामेकात, ते इगो सॉफ्ट करून एकत्र आणणं not a joke, ही काय सोपी गोष्ट नाही. आणि हे वस्तादच आहेत, वस्ताद असल्यामुळे सगळ्यांना ट्रेनिंग देऊन सगळ्यांना एकत्र करायचं काम त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि डिजिटल मीडियामध्ये काही विषय आहेत आणि तुमच्या आज या अधिवेशनातनं ते बाहेर याव्यात, आमच्यापर्यंत पण त्या अडचणी समजा समजून आम्हालाही घेता याव्यात. आज डिजिटल मीडियामुळे युट्यूब चॅनल्स एवढे वाढलेले आहेत, त्यामुळे त्या जेन्युइन नॉन जेन्युइन अशीही काही चॅनल्स पुढे येताना दिसतात. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचं मी पुढे बोलणारच आहे, पण एक ॲक्रेडिटेशन शासनाला सोडून तुमच्या संघाचं सुद्धा एक रेटिंग, स्टार रेटिंग, म्हणजे आपला जो युट्यूबर आहे आणि तुमचा सदस्य नसला तरी तर तुमच्या संघटनेमार्फत त्याचं एक स्टार रेटिंग असावं. म्हणजे तो मुद्दा बोलतो का, तो ब्लॅकमेल करायला बोलतो का, खरोखर मुद्दा काढायला बघतो, ह्याच्याप्रमाणे त्याला एक स्टार रेटिंग तुम्ही दिलं तर लोकांपर्यंत पण जाईल की हा मुद्दा मांडतो तो चांगला मांडतोय, त्यालाही उद्या जाहिराती मिळायला मदत होईल, त्याची व्ह्युअरशिपसाठी मदत होईल. कारण आज एवढं कंटेंट अवेलेबल आहे, हा कंटेंट रेग्युलेट करणं शासनाने प्रयत्न केला, डीपीडीपी ऍक्ट आणलेला, I T ऍक्टमध्ये प्रोव्हिजन्स केलेले आहेत, मात्र जेन्युइन काय आहे आणि खरी बातमी कशी बाहेर येते यासाठी कुणीतरी तुमच्यामध्ये विदिन the piers, म्हणजे तुमच्या संघटनेमार्फत आले पाहिजे. ह्याच्या पलीकडे जाऊन आता महाराष्ट्रात प्रयत्न चालूच आहेत आणि काही ठिकाणी मुंबईत गोरेसाहेब पाच पर्सेंट टेन पर्सेंट मधले फ्लॅट मिळायचे आणि त्यामुळे वसंतदादांच्या काळात बघतो तर आम्ही पण जातो, जवळजवळ सगळेच पत्रकार त्या वसंतदादांनी असे फक्त सही करून सगळ्यांना फ्लॅट दिलेले आहेत. ते फ्लॅटची किंमत दोन दोन पाच पाच कोटी आता झालेली आहे. आता परत एकदा एक नवीन फेरी मुंबई पुण्यात तुम्ही काढावी लागेल, ज्याकरून आपल्या ह्या सांगली जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी एखादा आवास, एखादं घर मिळू शकेल. आणि सांगलीत सुद्धा माझं प्रामाणिक म्हणणं असते की घराची काळजी न करता ही लोक दिवस रात्र राबत असतात. ह्यांना धमक्या येतात, ह्यांना त्रास होतो, कधी राजकीय एखादा मुद्दा मांडला तर राजकीय माणूस व्यक्ती आपल्या विरोधात जातो, आम्ही कधी कधी आपल्या एखाद्या सहकार्याच्या विरोधात जातो. आणि हे सगळं करताना त्याचं मन शांत पाहिजे आणि त्याचं घर सुखी पाहिजे. आणि घर सुखी पाहिजे असलं तर त्याला एखादं चांगलं राहतं घर पाहिजे. आपल्या फॅमिलीज ह्या एकामेकात खेळमिळत वावरल्या पाहिजे. एकत्र कुटुंब असलं तर एकामेकाला सपोर्ट राहील. सांगलीत सुद्धा एखादी कॉलनी जिल्हा बँकेमार्फत मी परवा ठराव करून घेतलेला आहे की अत्यल्प दरात आम्ही कर्ज द्यायला तिथं तयार आहे, शंभर टक्के लोन द्यायला तयार आहे. कलेक्टर साहेबांना पण आपण मागणी केलेली आहे की एका अतिरिक्त जागा उपलब्ध करून द्या, एक चांगली स्कीम करून ह्या डिजिटल लोकांना सुद्धा तिथं तुम्ही घरं देऊ शकलो तर हे सगळे कुटुंब म्हणून.
कर्ज देताना कागद मागतात ते नाही.
नाही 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 मी तेच म्हणतो, आम्ही जागा आम्ही अप्रूव्ह करून देणार, शासनाने जागा द्यायची, जो बांधकामाचा खर्च आहे तेवढंच तुम्ही द्यायचे, दुसरं काय द्यायचे नसल्यामुळे त्याच्यावरच अति कुठलंही तारण न घेता, जामीनदार न घेता फक्त त्या घराला तारण घेऊन आम्ही जिल्हा बँकेमध्ये कर्ज द्यायला आम्ही तयार आहे. त्यात ग्रेडेशन केलेत, कुणाला किती लाखाचं काय असे ग्रेडेशन केलेलं आहे, त्याच्या पगाराचं ह्याच्यावर शेवटी पैसे फेडले पाहिजेत. आणि तुम्ही जर संघामार्फत तुम्ही त्याला हमी दिली की तर कदाचित त्याला मग एक अपग्रेडेड स्टेप पण देता येईल. आणि हा तुम्ही आपण सांगलीत बघतो, आता ऑफिसर्स क्लब सांगलीत तयार झाला. ऑफिसर्स क्लब काय आहे की जे इथं अधिकारी असतात त्यांच्यासाठी कुटुंब जाऊन तिथं मग काय स्विमिंग पूलमध्ये उड्या मारतील, नाश्ता जेवण करतील, पितील वगैरे काय करतील, ते त्यांचे कुटुंब एक फॅमिली म्हणून तो टेबल टेनिस खेळते, लॉन टेनिस खेळते, बॅडमिंटन खेळते आणि हा वावर आहे. तर हे ऑफिसर्स क्लब झालं. आमचं म्हणणं होतं आमच्या राजकीय लोकांचं पण एक क्लब असावं, तर
एकच एकच बोला, अं, शासनानं जागा दिली आहे आता तिथे सिटी प्राईडच्या मागं दिली सात हजार, तिथं आम्हाला उभा करायचं आहे.
शासनाने सिटी प्राईडच्या तिथं जर तुम्ही जागा तुमच्या उपलब्ध असेल तर एखादा क्लब, क्लब म्हणजे काय, रिक्रिएशनल क्लब, स्पोर्ट्स क्लब होईल, मुलं टेनिस खेळतील, मुलं बॅडमिंटन खेळतील, असं तुम्ही एक जर तुमच्या माध्यमातून तुम्ही पुढाकार घेतला तर त्याला लागणारा सहकार्य, त्याला लागणारा निधी आम्ही निश्चित उपलब्ध करून देऊ.
मिळाली मिळाली.
तुमच्या आजच्या अधिवेशनाला मी खूप शुभेच्छा देतो. अजूनही लोक बोलणार आहेत आणि कदाचित संध्याकाळी सुद्धा चंद्रकांत दादा येणार आहेत. तुमची सुद्धा आज चर्चेत उहापोह भरपूर होणार आहे. जे लागतील ते मुद्दे आमच्या उपलब्ध करा. मला बोलवलं, मला बोलायचं.